खामगाव लोक अदालतीमध्ये एकूण 3043 प्रकरणापैकी एकूण 264 प्रकरण तडजोडीच्या माध्यमातून निकाली काढण्यात आले. तडजोड रक्कम 3,53,09,598 रुपये इतकी विक्रमी झाली आहे. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण बुलढाणा यांच्या आदेशान्वये तसेच तालुका विधी सेवा समिती खामगाव आणि वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने 12 मार्च 2022 रोजी जिल्हा न्यायालय खामगाव यांच्या आवारात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले असून सदर लोक न्यायालयात एकूण 4 प्रकरण ठेवण्यात आले आहे. मुख्य पॅनल प्रमुख तथा जिल्हा न्यायाधीश नंबर 1 म्हणून एस काळे यांनी काम पाहिले. या प्रसंगी तालुका विधी सेवा समिती खामगाव अध्यक्ष AS Vairagade या सुद्धा हजर होत्या. पॅनल क्रमांक 1 मध्ये पॅनल प्रमुख म्हणून तदर्थ जिल्हा न्यायाधीश नंबर 1 तथा अतिरिक्त सत्र न्यायाधीश खामगाव PS काळे, पंचविधिज्ञ म्हणून SM Gaske, MA Tamhan. Panel क्रमांक 2 मध्ये पॅनल प्रमुख म्हणून न्यायाधीश व स्तर खामगाव AO Jain, पंचविधिज्ञ SD Tayde, DR Waghwani. Panel क्रमांक 3 मध्ये सहदिवानी न्यायाधीश व स्तर खामगाव DN Janakwar, पंचविधिज्ञ म्हणून RR Nigam, DM Bhotkar. असेच पॅनल क्रमांक 4 मध्ये पॅनल प्रमुख तथा दिवाणी न्यायाधीश क स्तर न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग कोर्ट नंबर 2 खामगाव म्हणून SD Kadate, पंचविधिज्ञ म्हणून शेख अल्ताफ, SD Gawande यांनी काम पाहिले. यात एकूण 4 पॅनल ठेवण्यात आले असून ग्रामपंचायत, बँक फायनान्स, वीज वितरण कंपनी, महसूल, तहसील विभागाचे करमणूक करच्या वादपूर्व प्रकरणे एकूण 2488 ठेवण्यात आले आहेत. त्यापैकी 112 प्रकरण निकाली लागले व सेटलमेंट राशी 5,38,787 रुपये. तसेच न्यायालयातील प्रलंबित प्रकरणांपैकी एकूण 555 दिवाणी व फौजदारी प्रकरणे ठेवण्यात आली. त्यापैकी 152 प्रकरणाचा तडजोडच्या माध्यमातून निकाल लागला व रक्कम 3 कोटी 811 रुपये असे एकूण 3,53,09,598 रुपये सेटलमेंट रक्कममध्ये एकूण 264 प्रकरणाचा निपटारा करण्यात आला आहे.
Maharashtra राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण बुलढाणा यांच्या आदेशान्वये तसेच तालुका विधी सेवा समिती खामगाव व वकील संघ खामगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 12 मार्च 22 रोजी जिल्हा न्यायालय 1 खामगाव यांच्या आवारात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. सदर लोक न्यायालयात एकूण 4 पॅनल ठेवण्यात आले असून मुख्य पॅनल प्रमुख म्हणून श्रीमती PS Kale madam, तदर्थ जिल्हा न्यायाधीश 1 खामगाव यांनी काम पाहिले. या लोक न्यायालयात ग्रामपंचायत, बँक, फायनान्स, वीज वितरण कंपनी, महसूल, तहसील विभागाचे करमणूक कर करच्या वादपूर्व प्रकरणे एकूण 2483 ठेवण्यात आले. तसेच न्यायालयातील प्रलंबित प्रकरणापैकी एकूण 451 दिवाणी व फौजदारी प्रकरण ठेवण्यात आलेली आहेत. तरी तडजोडयुक्त प्रकरणे या लोकन्यायालयात जास्तीत जास्त प्रकरण निकाली काढावे असे आवाहन मी श्री SM Solanke, वरिष्ठ लिपिक, तालुका विधी सेवा समिती खामगावद्वारे करीत आहे.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.